बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी बुद्धिमान ओटा आणि संत तुकाराम महाराज समिती संयुक्त विद्यमान जळगाव जामोद येथील बऱ्हाणपूर रोडवरील संत तुकाराम चौकात सायंकाळी रामलल्लांच्या भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. अयोध्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते राम मंदिराचे उद्घाटन व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. त्यामुळे संपूर्ण देशभरात जल्लोष व आनंदाचं वातावरण आहे. त्याच अनुषंगाने आमदार डॉक्टर संजय कुटे आणि अर्पणाताई कुटे यांच्या शुभहस्ते स्थानिक तुकाराम चौकामध्ये ही महाआरती करण्यात आली. महाआरती कार्यक्रमास जळगाव शहर तसेच वाडी खुर्द परिसरातील आणि ग्रामीण भागातील नागरिकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती. यानंतर उपस्थितांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, माजी नगरसेवक निलेश शर्मा, जळगाव शहराध्यक्ष कैलास पाटील, संग्रामपूर बाजार समितीचे राजेंद्र ठाकरे, रंगराव देशमुख, हरिभाऊ पारसकर, गजानन सरोदे, सुरेश दिगडे, अंबादास शेळके, मोहन भुजबळ, सुनील टापरे, संजय देशमुख, शरद नरसेकर, बाळू पाटील, तुषार टापरे, गजानन देशमुख, प्रमोद पाटील, परीक्षित ठाकरे, अशोक नानकदे, नितीन वानखडे, नाना धदन धंदर, बंडू ठाकरे, पंकज देशमुख, संतोष बोरसे, देविदास घोपे, अजय वांडाले, संजय भुजबळ यांच्यासह जळगाव जामोद शहर व पंचक्रोशीतील नागरिक, विशेष महिलांची प्रामुख्याने उपस्थिती होती.